श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण Modak बनवणार आहोत. आज प्रत्येक वेळी आपण तांदळाचे किंवा रव्याचे Modak बनवतो, तर ते घाई गडबडीत प्रत्येकीलाच वेळ मिळतो असं नाही, तर त्याच्यासाठी आज आपण ओरिओ बिस्किटपासून Modak बनवणार आहोत. तर कृतीला सुरुवात करूया. त्याकरता मी इथे 5 ओरिओचे बिस्किटचे पुडे घेतले आहेत. तर आपण आता हे सगळी बिस्किटं काढून घेऊया. आता काढून घेतलेली बिस्किटातली आपण क्रीम अशी सुरीने एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या बिस्किटांमधली क्रीम काढून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण सगळी बिस्किटांमधली क्रीम काढून घेतलेली आहे. आता ही बाजूला ठेवूया आणि ही बिस्किटं आहेत ना, ही आपण मिक्सरला लावून चांगली बारीक करून घेऊया. आता इथे मिक्सरच्या भांड्यात मी ही बिस्किटं थोडी थोडी 2 बॅचमध्ये बारीक करून घेते. ही बघा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतली आहे छान. आता ही काढून घेऊया आपण. अशा प्रकारे दुसरी सुद्धा बॅच मी चांगली बारीक करून घेतली आहे.
इथे आपण जी बिस्किटामधली क्रीम काढून घेतली होती ती आता मोदकाच्या आत स्टफिंग करण्यासाठी आपण वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 1 चमचा सुकं खोबरं घेत आहे, 1 चमचा मिल्क पावडर घेत आहे आणि काजू आणि बदामाची मी इथे बारीक पावडर करून घेतली आहे खलबत्त्यामध्ये, ती टाकून घेऊया आणि याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. छानपैकी सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, ह्या प्रकारे याचा स्टफिंगचा गोळा तयार करून घेतला आहे मी. आता आपण ओरिओ बिस्किटची जी पावडर करून घेतली होती त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून त्याचा चांगला गोळा करून घेऊया आपण. जसं लागेल तसं दूध घ्या, नाहीतर मग ती पावडर पातळ होऊन जाईल. इथे चमच्याने काही मिक्स होण्यापैकी नाही आहे, त्यामुळे आपण हाताने छानपैकी मळून घेऊया. हा बघा, आपला गोळा तयार झालाय, किती छान चकाकी आली आहे बघा. आता आपण याचे मोदक करायला घेऊया. आता इथे मी मोदक साचा घेतला आहे, त्याला आपण आतून थोडासा तुपाचा हात फिरवून घेऊया, कारण आपला मोदक असं चिटकून राहायला नको. ह्या पद्धतीने. आणि थोडंसं ओरिओ बिस्किटचं आपण मिश्रण आहे ते असं भरून घेऊया याच्यामध्ये.
अशा पद्धतीने. आणि या स्टफिंग केलेलं आहे ना आपण आतमध्ये भरायचं, त्याचं असं गोळा करून घेऊया आणि याच्यामध्ये असं भरूया. आणि हा Modak असा प्रेस करून घेऊया. हा बघा आपला Modak तयार झाला आहे. हा बघा किती छान सुंदर आणि किती चकाकी आली आहे बघा त्याला. आता हा ठेवून घेऊया आणि बाकीचे सगळे Modak आपण अशाच प्रकारे करून घेऊया. त्याच प्रकारे आपण दुसरा Modak सुद्धा करून घेऊया. किती छान सुंदर झटपट असे हे Modak तयार होतात. अगदी गणपती बाप्पाही खुश आणि लहान मुलं सुद्धा खुश. हा बघा किती छान सुंदर Modak तयार झाले आहे. अशा प्रकारे सगळे Modak करून घेऊया. आपले सगळे Modak बनवून झालेले आहेत. किती छान Modak तयार झाले आहेत बघा आपले. येणाऱ्या गणपती बाप्पांसाठी तुम्ही हे Modak नक्की ट्राय करून बघा आणि कसे लागतात ते मला कमेंट करून सांगा. बघा किती छान सुंदर Modak तयार झाले आहेत आपले, एकदम छान असे लकलकत आहेत.
मी बनवलेले ओरिओ बिस्किटचे मोदक तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.